मिरजेत न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये आठ मार्च जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासह महिलांचा सन्मान, महिला संरक्षण कायद्याबाबत मार्गदर्शन. आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे आंतरराष्ट्रीय महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्या अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांचे शाळेतील विद्यार्थिनींच्या बँड पथकाच्या वाद्यांसह गजरात स्वागत करण्यात आलं. इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींच्या हस्ते औक्षण तसेच त्यांचा सत्कार करण्यात आला आणि यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी महिलांवर होणारे अत्याचार प्रतिबंधात्मक कायदा, महिला सबलीकरण या विषयावर अनमोल असे मार्गदर्शन करत सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संस्थेच्या वतीने गुलाबपुष्प आणि भेटवस्तू देऊन संस्थेतील सर्व महिला कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे नंदकुमार चव्हाण, दिग्विजय चव्हाण, गजानन चव्हाण, आदित्य चव्हाण तसेच माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक अरुण माने, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका सौ माधुरी जाधव उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.